गेली 2-2.5 वर्षापूर्वी आमच्या पिकत्या शेतीतून गेल पाईपलाईनचे त्यांनी प्रोसेस केली. ती करत असताना आम्हाला 3/1ची नोटीस त्यांनी दिली. नोटीसला आम्ही प्रत्येक शेतकऱ्यांनी हरकत घेऊन त्यांना पोच केलेले आहे, परंतु त्यांनी आजपर्यंत आम्हाला तसं काही विश्वासात न घेता त्यांनी आपला रेटा चालू ठेवलेला आहे. एक वर्षापूर्वी नगरपालिकेमध्ये सुनावणी झाली, जनसुनावणी झाली. त्या जनसुनावणीच्या वेळी जवळजवळ हजारो शेतकरी उपस्थित होते. त्या प्रत्येक शेतकऱ्यांनी ह्या गेल पाईपलाईनला विरोध केलेला आहे, परंतु शासनाचा जो रेटा आहे तो त्यांचा चालूच आहे आणि त्यांची प्रोसेस प्रत्येक ठिकाणी काय थांबत नाही. शेतकऱ्याच्या पिकत्या जमिनीतून इथे पाईपलाईन नेत आहे. आता 15 तारखेला 15/5/2025 रोजी आम्ही शेतकरी आणि संबंधित अधिकारी गेलचे त्यांनी पाहणी दौरा केला समुद्र किनाऱ्यावर न्यायची म्हणून, परंतु 15 तारखेनंतर आज परवा आम्हाला 1 तारखेला त्यांनी आम्हाला पोच म्हणजे त्याचं उत्तर दिलेलं आहे की आम्हाला समुद्र किनाऱ्यावरून नेता येत नाही म्हणून. पण ऑलरेडी एक पाईपलाईन त्यांची समुद्र किनाऱ्यावरून गेलेली आहे आणि समुद्र किनाऱ्यापासून जो 50 मीटरचा बफर आहे त्या तिथून न्यायची आहे, पण त्यांचा रेटा एकच आहे की पिकत्या शेतीतून न्यायची आहे. नॅशनल हायवेच्या नंतर पुन्हा बफर आहे 50 मीटरचा, तिथून न्या. आणि ऑलरेडी एक पाईपलाईन आमच्या तांबरशेतच्या तिथून गेलेली आहे, मग त्याला धरूनच पुन्हा तिथं तुम्ही ॲक्वायर केलेली जमीन आहे, मग त्या जमिनीतून न्या, कारण ही जमीन तर अगदी पूर्णपणे नासवलेली आहे. आणि आता आमच्या पिकत्या जमिनीतून एक लक्षात घ्या, पाईपलाईन न्यायची कुठून, तर उरणवरून उसरला न्यायची आहे आणि उरण ते उसर जवळजवळ काहीतरी 25-30 किलोमीटरचं अंतर असेल. आणि हा त्यांनी पूर्णपणे प्रत्येक गावाला वळसा घेऊन म्हणजे उसरवरून या उरणवरून आल्यानंतर उरण, साई, दिघाटी, रावे, रावेनंतर कोपर, डावरा, हनुमानपाडा, जोहे, कलवे ह्या भागातून नेऊन पूर्णपणे म्हणजे अगदी सर्पासारखी त्यांनी वळणं घेतलेली आहेत. आणि आमचं एकच की 20-25 किलोमीटरचं अंतर तुम्ही जवळजवळ 50-55 किलोमीटरवर कशासाठी आणताय? तुमचं शासनाचा खर्च वाचेल आणि आम्हाला जो शेतीचा मोबदला द्यायचा आहे तोही वाचेल. परंतु शासनाचं एकच ध्येय आहे की पिकत्या जमिनीतून त्यांना न्यायचे आहे. आमचं जोपर्यंत आमच्या शरीरामध्ये त्राण आहे तोपर्यंत आमचा हा गेलला विरोध राहील आणि कडाडून अगदी विरोध राहील. एक जात आम्ही या आमच्या पिकत्या जमिनीतून गेल पाईपलाईन नेऊन देणार नाही.
हा, उपोषणाच्या संदर्भात पुन्हा आता आम्ही आज त्यांना आदरणीय या तालुक्याचे कसं आहे एक लक्षात घ्या, तालुक्याचे अधिकारी प्रांतसाहेब आहेत, त्या प्रांतसाहेबांचा ना आमचाच संघर्ष होतोय. कंपनी आहे CBDला, त्यांना त्याचा सोयरसुद्धा काही नाही. इथलं संबंधित अधिकारी आहेत प्रांतसाहेब, त्यांच्याशी आणि आमच्याशी संघर्ष होतो. आता आम्ही प्रांतसाहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. 9 तारखेला 9/7/2025 रोजी आम्ही एक दिवसाचं उपोषण करतोय आणि त्याच दिवशी एक आमच्या शेतकऱ्याची जनसुनावणी आहे त्याच दिवशी, परंतु तीच तारीख आम्ही मुद्दामहून घेतलेली आहे आणि त्या तारखेला धरूनच ती सुनावणी असल्या कारणानं आमचा पूर्णपणे विरोध आहे. ज्या दिवशी आता परवा आम्ही 9 तारखेला बसतोय त्या दिवशी आम्ही भर पावसामध्ये एकतर बसू, नाहीपेक्षा या व्हरांड्यामध्ये येऊन बसणार आहोत आम्ही.